निसर्गरम्य समुद्र वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने निळ्या किंवा काळ्या आकाशात दिसणारे सुंदर इंद्रधनुष्य हा निसर्गाचा अनोखा आविष्कार होय आजही लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्व आकाशात इंद्रधनुष्य दिसत असेल तर आवर्जून पाहतात कोकणात सध्या पाऊस पडत असला तरी रविवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास पाऊस आणि ऊन यांचा खेळ पाहायला मिळाला आकाशात यातूनच इंद्रधनुष्याचा आविष्कार पाहायला मिळाला साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्विसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणे लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माऊस यूपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोअर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट